राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या व्हिडिओमध्ये आज आपण बघणारे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगाव मध्ये आज सोयाबीनला चार हजार नऊद रुपये क्विंटल किनगाव मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला पाच हजार सातशे रुपये क्विंटल किनगाव मध्ये हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी